बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी विळखा, प्रकरण सातवे. लोठे सकाळी उठून सिगारेट ओढत बसला होता. त्याला माहीत होतं की आजचा दिवस काही चांगला जाणार नाही, कारण काल रात्री त्यानं स्वतः समक्ष जाऊन जी बातमी कंपोजला दिली होती ती कितपत खळबळजनक आहे हे 2-4 तासात कळणार होतं. थोरल्या साहेबांच्या कृपेने लोठेला जनसत्तेचं संपादकपद मिळालं होतं. त्यामुळं त्यांची लाईन सांभाळणं हे त्याचं पहिलं काम होतं. त्याचा माणूस म्हणून पटो किंवा न पटो, त्याला मुख्यमंत्र्याचीही बाजू घ्यावी लागे. आयुष्यात सर्वत्र अपयश स्वीकारल्यानंतर गेले 5-6 वर्ष तो या संपादक पदावर आरूढ झालेला होता. हे स्वास्थ्यमय आयुष्य त्याला सोडायचं नव्हतं. मोठ्या खपाच्या दैनिकाचे संपादक म्हणून नाही म्हटलं तरी त्याला समाजात मान होता. एरवी खरं म्हणजे कुठल्या तरी पक्षाच्या साप्ताहिकाचं संपादन करण्यापलीकडे त्याला कधीच मोठं स्थान मिळालं नसतं. एका अपयशी पक्षाच्या दैनिकात आयुष्यातील चांगले तारुण्याचे दिवस त्याने फुकट घालवले होते. केवळ थोरल्या साहेबांनी एकेकाळचा स्नेह लक्षात घेऊन ही कृपा केली आहे हे न ओळखण्या इतपत तो काही मूर्ख नव्हता. एका प्रचंड साखळी वृत्तपत्राचं हे मराठी वृत्तपत्र संपादकीय कर्तृत्वामुळे नव्हे, परंतु व्यवस्थापकीय कर्तृत्वामुळे त्याला अफाट खप लाभलेला होता. कित्येकदा लोठेचं संपादकीय म्हणजे हास्याचा विषय होई. एका राजकीय पुढाऱ्याच्या सोयीनुसार पत्र चालवायचं म्हणजे त्याला पुष्कळ कोलांट उड्या मारायला लागायच्या. सत्तारूढ पक्षाच्या माणसाशी बेबनाव करायचा नाही. एखाद्या दुसऱ्या मंत्र्याला ठोकून निष्पक्षपातीपणाचा देखावा करायचा. विरोधी पक्षीयांबाबत उगाचच कळवळा आणून नाटकी लिहायचं हे त्यांना आपलं संपादकीय धोरण ठरवलं होतं. जोपर्यंत आर्थिकदृष्ट्या वृत्तपत्र उत्तम स्थितीत चालत होतं, जोपर्यंत संपादकीय धोरणात संचालक कधीच ढवळाढवळ करीत नव्हते. याच गटाचे इंग्रजी वृत्तपत्र हे सरळ सरळ विरोधी पक्षाचं समजलं जात असे. हिंदी वृत्तपत्र हे निष्पक्षपातीपणाचा आव आणत असे आणि मराठी वृत्तपत्र थोरले साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेबराव सोडून बाकी सगळ्यांना झोडपणार असं वृत्तपत्र मानलं जायचं.
त्यामुळे धोरण म्हणून किंवा वैचारिक बांधिलकी म्हणून जनसत्तेला काही कणाच नव्हता. पगाराची श्रेणी चांगली म्हणून चांगली चांगली मंडळी वृत्तपत्रात टिकून होती. यावेळेस आपण दिलेल्या बातमीचा काय परिणाम होईल याची चिंता लोठे करत बसला असताना फोन वाजला. लोठेनं तो घेता संबंधित फोन जोशीचाच आहे हे त्याच्या लक्षात आलं. तसे एकेकाळी जोशी आणि लोठे सहकारी होते, पण बघता बघता लोठे मुख्य संपादक झाला आणि जोशी मागे पडला. एका सामान्य येलो धंदेवाईक वृत्तपत्राचा भुईनळाचा रिपोर्ट झाला. जोशीला आपल्या वृत्तपत्रात घ्यावं म्हणजे मुख्यमंत्र्यांशी संबंध ठेवण्यात मदत होईल असा लोठेचा विचार होता. परंतु जाता जाता मुख्यमंत्र्यांनी सुचवल्या कारणाने लोठेनंच तो विचार सोडून दिला. काल रात्री मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही बातमी दिली आणि तिची गुप्तता ठेवायला सांगितली. वास्तविक जोशीबद्दल असली काही बातमी द्यावी अशी त्याची इच्छा नव्हती, कारण जोशीला असल्या काही प्रकरणात गुंतवून अडचणीत टाकावं असं त्याला वाटणंच शक्य नव्हतं. त्याला नावानं प्रभाकर म्हणून अजूनही हाक मारणारी जी चार दोन माणसं होती त्यात जोशी होता. प्रभ्या, सकाळपासून मी तुला फोन करायचा प्रयत्न करतोय. सकाळपासून सारखा फोन एंगेज का होता? सारखी लाईन एंगेज मिळते आहे. नाही रे बुवा, मी तर आत्ता उठलो. सकाळी सकाळी काय काम काढलंस? अरे तुझ्याच पेपरमधली पहिल्या पानावरची आमदाराची पत्नी आणि पत्रकार ही बातमी वाचली ना? वाचली ना, पण त्यात तुझा काय संबंध? अरे गाढवा, तो पत्रकार मीच. तू कशाला सापडला त्या भानगडीत? अरे भानगड कसली, मी कशाला सापडतोय त्याच्यात? सीएमचंच काहीतरी लफडं आहे, त्यांच्यामुळे तर मी या प्रकरणात आलो. सीएमचं? प्रभ्या, थापा मारू नकोस, तुला सगळं माहिती आहे. बाकी सीएम बद्दल मी तुला काय सांगणार, तू तर लेखा त्यांचा चमचा. पण सीएम इन्व्हॉल्व असलेली बातमी तू छापलीस कशी? अरे मला काय ठाऊक की सीएमची बातमी आहे म्हणून. आता गेल्यावर मी चौकशी करतो. थापा मारू नकोस आणि चौकशीचं नाटकही करू नकोस. रात्रपाळा कोण होतं याची मी चौकशी केली आहे, त्यांना यातलं काही माहीत नाही. तेव्हा ही बातमी तू स्वतः नेऊन दिली असली पाहिजेस. Believe me Joshi, I really don't know. कदाचित आमच्या इंग्रजी पेपरच्या रॉड्रिक्सची बातमी असेल ती. तुला माहीत आहे, रॉड्रिक्स असल्या बातम्या आणण्यात नेहमीच पुढे असतो.
प्रभाकर, तू काहीही सांग, आपल्याला नाही पटत. खरं म्हणजे याबद्दल तुला CMने केव्हाच फोन केला असता. एरवी खरं म्हणजे अगदी साधं प्रकरण, पण तुमच्या या बातमीनं मात्र गुंतागुंत होणार. तुला माहीत आहे की त्यात ज्या बाईंचा उल्लेख आहे त्या आहेत आमदार यशवंतराव थोरातांच्या पत्नी. नवरा बायकोचं बनत नाही हेही आता जग जाहीर आहे. CM आणि मोहनाबाई यांचे घनिष्ठ संबंध आहेत. काय सांगतोय काय? जणू काही तुला माहीतच नाहीये. अरे कसं माहीत असणार? राजकारणातले लोक काय असल्या गोष्टी उघड उघड करतात? आणि तुला तरी कुठं माहीत होतं पूर्वी? तू सुद्धा आत्ताच या प्रकरणात नुकताच ओढला गेलेला दिसतोयस. अरे तसं काहीच नाही. मी साहेबरावांच्या बरोबर दौऱ्यावर गेलो. मी फक्त साहेबांच्या सांगण्यानुसार बाईंना घेऊन मुंबईला आलो. साहेबरावांच्या मनात काय आहे हे कळायला खरोखरच मार्ग नाही. मोठा इबलीस माणूस आहे यात शंका नाही. वास्तविक जे काम त्यांना अगदी गुप्तपणे करता आलं असतं त्यासाठी त्यांना माझ्यासारख्या अगदी तिराईत माणसाला गुंतवायचं कारणच नव्हतं. हो, आता CMच्या विश्वासातला मी माणूस आहे ही गोष्ट खरी, पण याला काही अर्थ नाही. How is the woman? Fantastic. ती काही गोशात राहणारी आणि खालमानाने वावरणारी बाई दिसत नाही. ती कुठल्या तरी अडचणीत दिसते. मला तर मदत करायची इच्छा आहे, पण I don't know how. मला मदत करू शकशील? मी रे बाबा काय मदत करणार? तुझे थोरल्या साहेबांचे संबंध जवळचे आहेत, त्यांच्या कानावर हे सगळं गेलं पाहिजे. मला या बाईला पॉलिटिकल स्केपगोट करण्याचा प्रयत्न वाटतोय. तिची चिंता करू नकोस बाबा, तू स्वतः मात्र स्केपगोट होऊ नकोस. ती चिंता सोड रे. आपल्याला काय, आपण कोणाचं देणं लागत नाही. पण CMला एक्सपोज करायला ही चांगली संधी आहे. तू मोहनाबाईंची हकीकत छापशील? नाही रे बाबा, हे असलं काही आपल्याला जमणार नाही. तू तुझ्याच पेपरमध्ये का नाही छापत? ते शक्य असतं तर तुला कशाला फोन केला असता? तुला माहीतच आहे की आमच्या देवकिसन शेठ पक्का बनिया माणूस आहे. तो काही कारण नसताना CMना दुखावणार नाही. मला वाटत नाही. तू या प्रकरणातून ताबडतोब अंग काढून घे.
अरे ते शक्य नाही रे. मीच मुळी आपणहून बाईत गुंतलोय. म्हणजे दोन प्रेमिकांचीच लढाई आहे असं समजावं काय? लेखा, सीएमच्या ताटातली भाकरी काढून घ्यायचं तुला धारिष्ट होतंय, हे बरं लक्षण नव्हे. तू सर्वनाशाची तयारी करतोयस. अरे सीएम सीएम म्हणजे तरी काय लागून गेलाय हा? एकदा विरोधी पक्षाच्या हातात हे प्रकरण गेलं की मग बघ मजा. मूर्खपणा करू नको जोशी. दादा सोनवणे आणि भास्कर पाटीलवर अजिबात विश्वास टाकू नकोस. दोघेही हरामखोर आहेत. अरे ते नावाचे विरोधी पक्षनेते आहेत. ते सभेमध्ये आणि असेंब्लीत वाटेल त्या वल्गना करतात आणि रात्री मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर पार्ट्या झोडतात. दोघेही करप्ट आहेत, दोघेही. त्यांच्या फायली सीएम जवळ आहेत. मग आचार्यांना गाठू का? ते तर तू मुळीच करू नकोस. त्यांना काय कसलाही स्फोटक मजकूर चालतो. गर्दी जमवण्यासाठी रस्त्यावर हा नागडा सुद्धा फिरेल, त्याचा काही भरोसा नाही बाबा. मग मी काय करावं असं तुझं म्हणणं आहे? मला विचारशील तर get rid of the woman. Tu सीएमचा माणूस, माझ्या आणि सीएमचे संबंध तुला माहीत आहेत. एका गोऱ्या गोमट्या बाईच्या नादानं तू या भलत्याच बिलामतीत कशाला सापडतोस? आणि जोशी, तुझी जात कोणती? बाई चांगली खानदानी मराठी कुळातली आहे. अरे वेळ प्रसंग आला तर सीएम तुला क्रुसिफाय करतील. हे मात्र माझ्या लक्षात आलं नव्हतं. अरे उगीच अन्यायाविरुद्ध झेंडा उभारण्याचा अतिरेकी उत्साह दाखवू नकोस. तुला माहीत आहे आपण सारेच पत्रकार किती लबाडीचा धंदा करतो. त्यातून थोरल्या साहेबांकडून लाईन क्लिअर असली आणि त्यांनीच सीएमना उडवायचा घाट घातला असला तर गोष्ट निराळी आहे. ठीक आहे, बघतो मी काय करायचं ते. उद्या भेटतो प्रेस क्लबवर. येतोस का संध्याकाळी? तुझ्या खर्चानं बऱ्याच दिवसात स्कॉच पाहिलो नाही. अरे स्कॉच हवी असली तर आत्ता सुद्धा ये. त्याला अपॉइंटमेंटची गरज नाही आहे. मित्रासाठी आपण हे एवढंच करू शकतो. पण प्रभाकर, निदान हे सारं आपलं बोलणं तुझ्या माझ्यातच ठेव. सीएमच्या कानावर घालू नकोस. ठरल्याप्रमाणे जोशी आणि मोहनाबाई वरळीच्या त्याच्या घरी पोचले. जो तो आपापल्या उद्योगाला गेला होता, त्यामुळं त्यांच्या आगमनाची फारशी वाच्यता झाली नाही. जोशाची वाट पाहून त्याची आई कंटाळलेली होती. शिवाय शेटजींचे फोनही येऊन गेले होते. आल्याबरोबर शेटजींनी परत फोन करायला सांगितला होता. मोहनाची आणि आईची अजून गाठ पडली नव्हती. नेमक्या कोणत्या शब्दाला आईला मोहनाची हकीकत सांगायची हे जोशी अजूनही ठरवू शकला नव्हता.
एकुलता एक मुलगा आणि तोही हाडाची काडे करून वाढवलेला. आईने मुलाची कोणतीही गोष्ट ऐकली नाही असं झालं नव्हतं. एका खानदानी मराठी विवाहित स्त्रीला घरात आणतोय आणि तिच्याशी लग्न? छे छे, कसं जमणार? शिंद्यांच्या घरात मोहनाबाई स्थानापन्न तर झाल्या. मिसेस शिंद्यांनी फाजील चौकशीही केली नाही. शेटजींना आपण मुंबईला परतल्याचं जोशांना कळवलं. तेव्हा त्यांनी त्याला ताबडतोब घरी बोलावलं. खुदून खुदून विचारलं तरी शेटजी काही कारण सांगेनात. जोशानं अंघोळ दाढी चटकन उरकली आणि तो शेटजीच्या माहीमच्या घरी जायला निघाला. जाताना फक्त त्यानं मोहनाला पुन्हा एकदा काळजी न करण्याचा दिलासा दिला. अजून जोशी कालच्या रात्रीच्या स्वप्नातच भोवळ आल्यासारखा वागत होता. बंदिस्त घरात परत एकदा खानदानी पदराच्या आड मोहना त्याला अगदी निराळी भासली. गुढ म्हणून आकर्षण म्हणूनच हवीशी. हॉटेलातील खोलीत जसा एक उन्मत्त मोकळेपणा असतो तसा तर तो घरी मिळणं शक्य नव्हतं. परंतु जाता जाता मिसेस शिंदे आत गेलेल्या पाहून त्यानं उगीच मोहनाच्या खांद्यावर हात ठेवायचा प्रयत्न केला. मोहनानं अंग चोरलं आणि ते स्वाभाविक होतं, कारण स्त्रिया जेवढ्या लवकर वास्तवात येतात तेवढे पुरुष येत नाहीत. आता ती एका घरात होती, पाहुणी होती, शिवाय अनपेक्षितपणे एका कल्लोळात सापडली होती. 24 तास सुद्धा झालेले नाहीत. अशा नवागत परिचित पुरुषाच्या आश्रयाला ती आली होती. पण तिला हे साधं भोळं आयुष्य एकदम आवडलं होतं. आजपर्यंत प्रचंड वाड्यात जुन्या इतिहासाच्या भाराखाली गुदमरल्या वास्तूत तिचा जन्म गेलेला होता. तिथे मगरुरी आणि सामर्थ्य यांचा सदोदित वावर होत असे. तरी अजून ती जोशीच्या घरात गेलेलीच नव्हती. कसं असेल त्याचं घर, कशी असेल त्याची आई, सारेच प्रश्न तिला अनुत्तरित होते. सरळ आर्जवी आणि तरीही आक्रमक पुरुषाच्या मिठीत मिळालेला अनुभव व त्यातून तरळणारे साधेभोळे सांसारिक चित्र या दोन गोष्टींची जोड अजून तरी लागलेली नव्हती. हे नवं आयुष्य तिला स्वीकारायला आवडलं असतं, मग सारा जुना वारसा तोडता आला असता. जोशी मग प्रतिसाद न मिळालेल्या अवस्थेत तसाच घराबाहेर पडला आणि शेटजीच्या बंगल्यावर टॅक्सीतून जाऊन पोचला. शेटजी नेहमीच हसतमुख असायचे. नोकरांना सुद्धा तसे ते बरोबरीने वागवायचे. गोड बोलून कामे अधिक चांगली होतात यावर त्यांचा विश्वास होता.
जोशी त्यांच्या ड्रॉइंग रूममध्ये पोचला तेव्हा शेटजीचा नेहमीचा मूड नव्हता. येता येताच तो बसण्यापूर्वी शेटजी त्याला म्हणाले, अरे जोशी, तुम्ही हे काय केला? दुसऱ्यांची बाई काय पळवून आणतो काय तू? अरे काही शरम आहे का नाही तुला? काय बोलताय काय शेटजी तुम्ही? कुणाची बायको पळवून आणण्याची हिंमत तरी होईल का माझी? अरे जोश्या, आत्ताच त्या आमदार थोरातचा फोन आला होता. तुम्हाला आणि मला पण त्याने खूप गाली दिली. मला तर भीती वाटते रस्त्यावर कुठेतरी गाठून तुम्हाला तो ठोकेल सुद्धा. त्याची बायको तुमच्या संगतीत मुंबईला पळून आली काय? शेठजी, हे तुम्हाला सांगितलं कोणी? कोणी का सांगे ना, खोटा आहे काय हे? साफ खोटं. मी CM बरोबर दौऱ्यावर गेलो होतो हे तर तुम्हाला माहीत आहे. त्यांच्या सांगण्यावर मी मिसेस थोरातांना मुंबईत आणून सोडलं, बस. यापेक्षा माझा काय संबंध आहे? अरे पण तुम्ही काल संध्याकाळीच मुंबईत आलात ना, आणि त्या बाईला घेऊन हॉटेलमध्ये राहिलात. तुमची पण कमाल आहे जोशी. शेठजी, असं काही घडलेलं नाही. CMनं सांगितलं म्हणून मी बाईंना सोबत केली एवढंच, तसं काही घडलेलं नाही. CMनं सांगितलं तर एवढंही करायला नको, तुम्हीच रागावलात असतात. अरे जोशी, तुम्ही काय थापा मारता काय? CMला काय दुसरे धंदे नाहीत? तुमच्यासारख्या फडतूस पेपरवाल्यांना घरादारातल्या बायाबरोबर कुणी हॉटेलमध्ये राहायला सांगतं काय? आणि एकाच कमऱ्यात? शेठजी, एका कमऱ्यात आम्ही राहिलो नाही, दोघांच्या वेगवेगळ्या खोल्या होत्या. ते आम्हाला काय बनवू नका तुम्ही. तुम्ही त्या बाईला बायको म्हणून घेऊन हॉटेलात राहिलात असं तो हॉटेलवाला सांगतो ना. तुम्ही हॉटेल मॅनेजरला फोन केला होता? फोन मी कशाला करायला पाहिजे? त्याला काही येत नाही फोन करता? अरे पण एवढ्या लवकर या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या कशा? कोणीतरी मुद्दाम काहीतरी बनाव करून तुमच्या कानावर घातला असेल. तू काही सांगू नको जोशी, काहीतरी बनवा बनवी पण करू नकोस. हे असलं प्रकरण काय आपल्याला झेपणार नाही. CMचा फोन आला होता का? ते कशाला मला फोन करतील? बिल्ली डोळे झाकून दूध पिते आणि तिला वाटतं आपल्याकडे कोणी पाहतच नाही. झालं हे तू ठीक नाही केलंस. तुला आता दुसरी नोकरी शोधायला पाहिजे. म्हणजे मला तुम्ही नोकरीवरून काढून टाकणार आहात शेठजी? तसं कायद्यानं तुम्हाला करता येणार नाही.
कायद्याला मारगोळी. तुझं ते काय तू ठरव. तू खुशीनं राजीनामा दिलास तर सगळं कॉम्पेन्सेशन, ग्रॅच्युइटी, सगळा बेनिफिट देईन. शिवाय चोक्कस 5,000 रुपये पण वर देईन. नाहीतर मला काय करायचं ते मी करेन. दुपारपर्यंत सगळं ठरवून ऑफिसमध्ये मला भेट. शेटजीने त्याला जवळपास हाकलूनच दिला. एरवी शेटजींकडे कुणीही गेलं तरी त्याला चहा मिळत असे. काही कडक निर्णयसुद्धा शेटजी गोड शब्दात सांगत असत. शेटजींचा आत्ताचा पवित्रा काही वेगळाच होता. सचिवालयात जोशी पोहोचला तेव्हा खूप उशीर झाला होता. वास्तविक लंचच्या वेळेस त्याची आणि मुख्यमंत्र्यांची सर्वसामान्यतः गाठभेट व्हायची, कारण त्याच्या आधी सल्ला मसलतीसाठी येणारे सेक्रेटरीज, मंत्री आणि काही खास पुढारी यांची खूप वर्दळ असे. ही गोष्ट खरी की तसंच काही तातडीचं काम असलं तर साहेब त्याला अँटी चेंबरमध्ये बोलावून घेत. पण खरी भेटीची वेळ दुपारी, साहेबराव लंचनंतर विश्रांती घेत तेव्हा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.